नमस्कार, मी श्यामल साबळे, MCN NEWSच्या जालना बातमीपत्रात आपलं सर्वांचं स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संजीवनी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी. The skill to heal, the speed to care. Nagrej मसाले, अस्सल मराठमोळी गावरान चवीसाठी नागरेज मसाले आपल्या जवळच्या किराणा दुकानात उपलब्ध.
आता बातम्या सविस्तर. आजपासून बारावी बोर्डाच्या परीक्षेला सुरुवात झाली असून जालना जिल्ह्यातील छत्तीस हजार विद्यार्थी ही परीक्षा देतात. त्या पार्श्वभूमीवर प्रत्येक सेंटरवर सीसीटीव्ही बसविण्यात आले असून परीक्षा केंद्रावर स्वतः जिल्हाधिकारी नजर ठेवून आहेत.
राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळातर्फे घेण्यात येणाऱ्या यंदाच्या बारावी बोर्ड लेखी परीक्षेला आज सुरुवात झाली आहे. जिल्हाभरातील ब्याऐंशी परीक्षा केंद्रावर बैठे पथक, भरारी पथके यांच्यासह उच्चपदस्थ अधिकाऱ्यांची करडी नजर असेल. मागील वर्षात ज्या परीक्षा केंद्रावर गैरप्रकार आढळून आले अशा केंद्रांवर केंद्र संचालक आणि पर्यवेक्षकीय यंत्रणेची अदलाबदल करण्यात आली आहे. विभागीय शिक्षण मंडळ, जिल्हा परिषद प्राथमिक माध्यमिक शिक्षण विभागाचे नियोजन युद्ध पातळीवर सुरू आहे. यामध्ये छत्तीस हजार एकशे सहासष्ट विद्यार्थी परीक्षा देणार आहे. यासाठी प्रत्येक सेंटरवर सीसीटीव्ही लावण्यात आले असून कॉपीमुक्त अभियान राबवले जात आहे.
जालना जिल्हा परिषद कार्यालयातील वित्त विभागात कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांच्या पदोन्नत्या राखलेल्या, त्या पार्श्वभूमीवर येथील कर्मचाऱ्यांनी आता अखेर काम बंद आंदोलनाचा हत्यार उपसलाय.
जालना जिल्हा परिषदेतील वित्त विभागातील अधिकाऱ्यांच्या पदोन्नत्या थांबवण्यात आलेल्या आहेत. गेल्या काही महिन्यापासून या विभागातील अधिकारी आणि कर्मचारी वारंवार विनंती करून देखील मुख्य आणि लेखा वित्त अधिकारी यांनी पदोन्नती राखून ठेवण्यात आल्या होत्या. यावर एकतीस जानेवारी रोजी सामूहिक रजेवर जाण्याचा इशारा अधिकाऱ्यांनी दिला होता, परंतु यावरही देखील मुख्य आणि लेखा वित्त अधिकारी यांनी कोणतीही दखल न घेतल्यामुळे आज अखेर जिल्हा परिषदेचे अधिकारी आणि कर्मचारी सामूहिक रजेवर गेले होते. यामुळे जिल्हा परिषदमध्ये देखील शुकशुकाट दिसून आलाय. महाराष्ट्र राज्य लेखा कर्मचारी राज्याध्यक्ष संघटनेचे मिलिंद कांबळे यांनी या आंदोलनाविषयी माहिती दिली आहे, बघूयात.
लेखा कर्मचारीच्या लेखा कर्मचाऱ्याच्या पदोन्नती संदर्भात माननीय मुख्य लेखा वित्त अधिकारी श्री राजू सोळंके साहेब यांना मागील आठवड्यामध्ये आम्ही त्यांना पदोन्नती करण्याबाबत निवेदन देण्यात आलेलं होतं. त्या अनुषंगाने त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं होतं की आठ दिवसानंतर आठ दिवसात प्रमोशन करून ऑर्डर बाहेर पाडतोय आणि त्यानंतर आज दहा दिवस उलटूनही प्रमोशन झालेले नाही. त्यामुळे आमच्या लेखी निवेदनाप्रमाणे आम्ही आज एक दिवसाच्या सामूहिक रजेवर जात आहोत.
आणि जर मागणी मान्य जर नाही झाली तर तुमचं पुढचं पाऊल काय?
आम्ही आमच्या रजा वाढवणार पुन्हा.
काय मागणी आहे? तुमचं आंदोलन कशा प्रकारे चालू आहे आज?
वित्त जिल्हा परिषद वित्त विभाग येथील कर्मचाऱ्यांच्या गेल्या चार महिन्यापासून प्रलंबित असलेल्या पदोन्नत्या ज्या रखडलेल्या आहेत त्या संदर्भामध्ये आम्ही तीस जानेवारीला मुख्य लेखा वित्त अधिकारी जिल्हा परिषद जालना यांना निवेदन देऊन ज्ञात केलं होतं की बुवा ह्या पदोन्नतीच्या ऑर्डर्स आम्हाला सोमवार मंगळवारपर्यंत मिळाल्या नाही तर आम्ही गु बुधवार गुरुवारपासनं सामूहिक रजेवर जाण्याचा निर्णय घेतला होता. परंतु मुख्य लेखा वित्त अधिकारी यांनी शिव मॅडम प्रदीर्घ रजेवर जात असल्यामुळे काही कारणास्तव बुधवारही गुरुवारीही गेला आणि तांत्रिक अडचणीमुळे त्यांनी तीन दिवस ते रखडून ठेवलं. फाईल सगळी तयार असताना एकट्या मुख्य लेखा वित्त अधिकारी यांच्या उदासीनतेमुळे कर्मचाऱ्यावर हा जो प्रसंग ओढवलेला आहे याला सर्वस्वी जबाबदार मुख्य लेखा वित्त अधिकारी जिल्हा परिषद जालना हे व्यक्तिशः जबाबदार आहेत. त्यांनी याचा म्हणजे सांगोपांग विचार करून कर्मचाऱ्याच्या रोषाला सामोरे जायचा जो निर्णय घेतला तो अगदी खेदजनक आहे. ज्या कर्मचाऱ्यांच्या जीवावर ते काम करतात विभागामध्ये त्याच कर्मचाऱ्यांच्या आस्थेचा विषय पदोन्नत्या आणि आश्वासित प्रगती योजनेचे लाभ जे आहेत त्याला जाणून बुजून हेतू पुरस्कार या मुख्य लेखा वित्त अधिकाऱ्याने विलंब करण्याचा त्याचा मानस आहे. त्या या त्यांच्या क्षीण धोरणाला आणि या त्यांच्या उदासीनतेला कंटाळून आम्ही सगळ्या कर्मचाऱ्यांनी, महिला भगिनींनी एक दिवसीय सामूहिक रजेचा आज उपक्रम राबवत आहोत. या कॅफोच्या उदासीन धोरणाला आमचा सगळ्या कर्मचाऱ्यांचा विरोध आहे. या बाबतीमध्ये आम्ही आता उपमुख्य कार्यकारी अधिकारी आणि सन्माननीय मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांचा ज्या चार्ज ज्यांच्याकडे आला त्यांची भेट घेऊन त्यांच्याकडूनही आम्हाला समाधानकारक उत्तर नाही मिळालं तर आम्ही रजा कंटिन्यू करून पुढे कमिशनर ऑफिसला याची दाद मागणार आहोत. आणि यामध्ये सन्माननीय आमदार महोदयांनी आम्हाला शब्द दिलेला आहे की तुम्ही बघा काय होते ते आणि आम्हाला सांगा. बघू कॅफोची की उदासीनता किती दिवस राहते. त्यांनी जर असाच पवित्रा घेतला तर यापुढे कर्मचारी त्यांना असहकार आंदोलन करतील एवढं बोलून.
जालना शहर महानगरपालिकेचा कर थकवल्या प्रकरणात नवजीवन सीड्सच्या गोडाऊनला महापालिकेच्या पथकानं सील ठोकलंय. महानगरपालिकेच्या वसुली पथकानं आज ही कारवाई केली आहे.
थकीत कराच्या वसुलीसाठी येथील नवीन औद्योगिक वसाहत भागातील नवजीवन सीड्स कंपनीच्या चार गोडाऊनसह कार्यालयाच्या जागेला महानगरपालिकेने सोमवारी सील ठोकले आहे. या कंपनीकडे बारा लाख अठ्ठ्याण्णव हजार पाचशे सात रुपयांच्या कराची थकबाकी असल्याचं सांगितलं जात आहे. जालना महानगरपालिकेने गत दोन महिन्यांपासून थकीत कराच्या वसुलीवर भर दिला असून त्यानुसार वेगवेगळ्या थकबाकीदारांना जप्तीच्या नोटिसा बजावण्यात येत आहे. थकीत कराचा भरणा करण्यासाठी संबंधितांना वेळ दिला जात असून वेळेत भरणा न करणाऱ्यांवर महानगरपालिका जप्तीची कारवाई करत आहे. त्यानुसार नवजीवन सीड्स कंपनीला जप्तीची नोटीस बजावण्यात आली होती. मात्र बारा लाख अठ्ठ्याण्णव हजार पाचशे सात थकीत कराचा वेळेत भरणा न केल्यामुळे अखेर सोमवारी ही कारवाई करण्यात आली आहे. ही कारवाई महानगरपालिकेचे आयुक्त संतोष खांडेकर आणि अतिरिक्त आयुक्त प्रियंका राजपूत यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक आयुक्त अपर्णा जाधव यांच्यासह कर अधिकारी राजेश कुर्लिये, कर निरीक्षक सुधीर डहाळे, अमृत जयस्वाल, वसुली लिपिक विनोद कुरील, दीपक मांटे यांच्यासह कर्मचाऱ्यांनी केली आहे.
कमरेला धारदार शस्त्र लावून शहरातील उडपी चौकात फिरत असलेल्या एकाला सदर बाजार पोलिसांनी जेरबंद केलंय. त्याच्याकडून खंजीर जप्त करण्यात आला असून या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय.
या संदर्भात पोलिसांनी दिलेली अधिक माहिती अशी की सदर बाजार पोलीस गस्तीवर असताना त्यांना गोपनीय माहिती मिळाली होती की शहरातील उडपी चौकात एक युवक दहशत निर्माण करण्यासाठी कमरेला धारदार शस्त्र लावून फिरत आहे. त्यानुसार पोलिसांनी उडपी चौक गाठून संबंधिताला थांबवले आणि त्याची अंगझडती घेतली असता त्याच्याकडे खंजीर सदृश शस्त्र आढळून आले. त्याला नाव विचारले असता जमीर उर्फ टिल्लू सय्यद हुसेन असं त्याने त्याचं नाव सांगितलंय. त्यानंतर पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलं आहे. त्याच्या विरोधात विविध कलमांनुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. ही कारवाई वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक संदीप भारती यांच्या नेतृत्वात विशेष पथकाचे प्रमुख शैलेश मस्के, जमादार रामप्रसाद रंगे, जगन्नाथ जाधव, धनाजी कावळे, गणेश तेजनकर यांच्या पथकाने केली आहे.
आज रोजी पोलीस स्टेशनच्या डी बी पथकाला माहिती मिळाली की एक इसम घातपात करण्याच्या उद्देशाने एक खंजर स्वतःजवळ बाळगून फिरत आहे. त्याप्रमाणे आम्हाला माहिती दिल्याने आम्ही तसं आदेशित केलं आमच्या डी बी पथकांना. डी बी पथकांनी दोन पंचा समक्ष जाऊन उडपी चौक येथे एक इसमास विचारले असता त्याने त्याचे नावगाव जमीर उर्फ टिल्लू सय्यद हुसेन व एकवीस वर्ष, राहणार भारत माता मंदिराजवळ नळगल्ली जालना असे सांगितले आणि पंचांसमक्ष त्याची झडती केली असता झडतीमध्ये त्याच्याकडे एक खंजर मिळून आलेला आहे. त्यामुळे माननीय जिल्हाधिकारी साहेब यांचे श जमावबंदी व शस्त्रबंदी आदेशाचे उल्लंघन केल्यामुळे एकशे पस्तीस कलम महाराष्ट्र पोलीस कायदा व भारतीय हत्यार कायदा कलम चार पंचवीस प्रमाणे सदर व्यक्तीवर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
नोटरी वकिलांसाठी नियमित कार्यशाळा आयोजित करण्याबाबत संघटना प्रयत्नशील असून प्रत्येक नोटरी वकिलांच्या मागे संघटना ठामपणे उभी आहे, अशी ग्वाही महाराष्ट्र आणि गोवा नोटरी संघटनेचे अध्यक्ष ॲडव्होकेट सय्यद सिकंदर अली यांनी येथे आयोजित कार्यक्रमात बोलताना दिली आहे.
जालना जिल्हा वकील संघ महाराष्ट्र आणि गोवा नोटरी संघटनेच्या संयुक्त विद्यमाने भारत सरकार नवनियुक्त नोटरी आणि ज्येष्ठ नोटरी वकिलांसाठी दहा फेब्रुवारी रोजी कायदेशीर शिबिर आयोजित करण्यात आले होते. जिल्हा वकील संघाच्या कार्यालयात आयोजित या शिबिरात नोटरी वकिलांना ज्येष्ठ विधिज्ञ नितेश ललवानी यांनी नोटरी दस्त नोंदणीबाबत महत्त्वपूर्ण मार्गदर्शन केले. प्रत्येक नोटरी दस्ताला पंचवीस रुपयांचे नोटरी मुद्रांक तिकीट लावण्यास त्यांच्या रजिस्ट्रीमध्ये रितसर खतावणी करणे नियमानुसार गरजेचं असून प्रत्येक दस्त करताना सर्व पक्षकारांची शहानिशा करून त्यांची स्वाक्षरी रजिस्टरवर घेणे बंधनकारक असल्याचं ते म्हणाले. यावेळी मार्गदर्शन करताना महाराष्ट्र आणि गोवा नोटरी संघटनेचे अध्यक्ष ॲडव्होकेट सय्यद सिकंदर अली म्हणाले की दस्त नोंदणी करताना दक्षता घेण्याची गरज असून नोटरी वकिलांसाठी नियमित कार्यशाळेचं आयोजन आणि त्यांना आवश्यक सोयी सुविधा मिळवण्यासाठी संघटना प्रयत्नशील असून प्रत्येक नोटरी वकिलामागे संघटना ठामपणे उभी असल्याची ग्वाही त्यांनी दिली. यावेळी वकील संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट विकास पिसुरे, बार काउन्सिलचे समन्वयक ॲडव्होकेट लक्ष्मण उढाण, उपाध्यक्ष ॲडव्होकेट कमरान खान, सचिव ॲडव्होकेट नंदकिशोर पुंगळे, सहसचिव ॲडव्होकेट शरद कुलकर्णी, जिल्हा सरकारी अभियोक्ता ॲडव्होकेट बाबासाहेब इंगळे, मुख्य लोकाभिरक्षक ॲडव्होकेट महेश वांगुडे, ॲडव्होकेट महेश धनावत, ॲडव्होकेट आनंद झा, प्रसिद्धी प्रमुख ॲडव्होकेट अरविंद मुर्मे यांच्यासह वकिलांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
केले, कुठल्या विषयावर मार्गदर्शन केले, काय सांगाल?
मी ॲडव्होकेट सय्यद सिकंदर अली, अध्यक्ष, महाराष्ट्र अँड गोवा नोटरी असोसिएशन. आज जे <clears throat> Bharat सरकारकडून जे नवीन नोटरी भारत सरकारने नियुक्त केलेले आहे, त्याचा एक छोटासा कार्यक्रम म्हणून जालना वकील संघानं पुढाकार घेऊन आज छोटीशी कार्याश कार्यशाळा ठेवली होती. त्याच्या मार्गदर्शन करण्यासाठी, नवीन नोटरींना मार्गदर्शन करण्यासाठी मी आणि ॲडव्होकेट नितीन लालवानी साहेब आम्ही दोघं इथं प्रमुख पाहुणे म्हणून आलेलो आहे.
मुख्य कुठल्या गोष्टींवर प्राधान्य दिलं पाहिजे, काय सूचना केल्या पाहिजे आपण आता?
नोटरी वकिलांची प्रतिमा दिवसादिवस ढासळत आहे. जे नोटरी वकील कायद्याला जाणून बुजून चुकीचे जे दस्त करताहेत ते दस्त नवीन नोटरी वकिलाकडून होऊ नये याच्यासाठी ती ही कार्यशाळा होती. नवीन नोटरी वकिलांना सात महिने कोणता दस्त करावा, कोणता नाही करावा हे समजत नाही. तिकीटं कुठं लावावे, पंचवीस रुपयाचे तिकीटं मॅन्डेटरी आहे, रजिस्टर्ड नोंदणी मॅन्डेटरी आहे. पण असं बघण्यात आलं आहे की काही वकील ज्ञान अज्ञानामुळं म्हणा एक एक तिकीट लावून सर्रास कायद्याचं उल्लंघन करतायत आणि पुन्हा ते कायदेशीर त्या बाबीच्या समोर जात आहेत. त्या नवीन नोटरी वकिलांना उद्या त्यांच्या का व्यवसायामध्ये काही अडचणी येऊ नये म्हणून ही कार्यशाळा ठेवण्यात आली होती.
अंबड तालुक्यातील महाकाळा येथील जिलाणी यांच्या वाड्यातून अवैधरित्या गांजाची विक्री केली जात होती. गोंदी पोलिसांनी या ठिकाणी छापा मारून तब्बल आठ लाख एक्क्याण्णव हजार रुपये किमतीचा वाळलेला एकोणतीस किलो गांजा जप्त केला. सहाय्यक पोलीस निरीक्षक आशिष खांडेकर यांच्या पथकानं ही कारवाई केली. या प्रकरणात पोलिसांनी चौघांना बेड्या ठोकल्यात.
जिलानी शेख, मुजम्मिल शेख, मुस्तकीम शेख आणि नुसरत जहा अफसर शेख अशी आरोपींची नावे आहेत. सदरचा गांजा हा जप्त करण्यात आला असून नमूद आरोपी विरुद्ध पोलीस ठाणे गोंदी येथे एन डी पी एस कायदा एकोणावीसशे पंच्याऐंशीचे कलम आठ क, वीस ब, दोन क सह तीन पाच भारतीय न्याय संहिताप्रमाणे पोलीस नाईक बाबासाहेब डमाळे यांच्या तक्रारीवरून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कामगिरी ही पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी, उपविभागीय पोलीस अधिकारी अंबड विशाल खांबे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक आशिष खांडेकर, पोलीस उपनिरीक्षक बलभीम राऊत, पोलीस उपनिरीक्षक इब्राहिम शेख, पोलीस उपनिरीक्षक किरण हावले, पोलीस उपनिरीक्षक Pratibha Patade, police head constable Ramdas Kendre, police Naik Babasaheb Damale, police head constable Ashok Nagargoje, police head constable Ganesh Munde, police constable Deepak Bhojane, Siddiqui, Suresh Rathod, Ankush Pathade, Ankush Pote, Navnath Raut, Shahadev Kanse, महिला पोलीस कॉन्स्टेबल राठोड, मीरा मुसळे यांनी कारवाई केली असून सदर गुन्ह्याचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक आशिष खांडेकर हे करतायत.
जालना शहरातील न्यायालय परिसरात विविध धारदार शस्त्र घेऊन फिरणाऱ्या दोघांना स्थानिक गुन्हे शाखा पोलिसांनी ताब्यात घेतले. त्यांच्या ताब्यातून कुऱ्हाड, तलवार अशी शस्त्र जप्त करण्यात आली आहेत.
न्यायालयाच्या आवारामध्ये अवैध धारदार तलवार, कोयता, लोखंडी कुऱ्हाड बाळगणाऱ्या रेकॉर्डवरील आरोपीसह एकास ताब्यात घेत स्थानिक गुन्हे शाखा पोलिसांनी कारवाई केली. रेकॉर्डवरील आरोपी श्रीकांत उर्फ शिर्या ऋषिकुमार ताडेपकर, सरस्वती मंदिर, खरपुडी रोड, जालना, त्याचा साथीदार सागर शांतीलाल रेड्डी, राहणार कानडी वस्ती, रामनगर, जालना अशी ताब्यात घेतलेल्या आरोपींची नावे. त्यांच्या ताब्यातून चार हजार रुपये किमतीचे धारदार तलवार, लोखंडी दांडा असलेली कुऱ्हाड आणि कोयता जप्त करण्यात आलाय. त्यांच्या विरुद्ध पोलीस ठाणे तालुका जालना येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी, उपविभागीय पोलीस अधिकारी जालना अनंत कुलकर्णी, उपविभागीय पोलीस अधिकारी जालना यांच्या मार्गदर्शनाखाली पंकज जाधव, पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा जालना योगेश उबाळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक राजेंद्र बाग, पोलीस उपनिरीक्षक आणि पोलीस अंमलदार गोपाल गोशिक, रमेश राठोड, भाऊराव गायके, इर्शाद पटेल, सतीश श्रीवास, अक्रूर धांडगे, रमेश काळे, सर्व स्थानिक गुन्हे शाखा जालना यांनी केली आहे.
याबरोबर जालना बातमीपत्र ते संपलंय. पाहत रहा MCN news. नमस्कार.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है।
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया, मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर.
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.
जालना शहर महानगरपालिका जालना जालना शहर महानगरपालिका हद्दीतील सर्व मालमत्ता कराच्या थकबाकीवर एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून दोन टक्के शास्ती आकारण्यात येत आहे. तरी सर्व थकबाकीदारांनी त्यांच्याकडे बाकी असलेल्या कराचा भरणा करावा, नसता जप्तीची कारवाई करण्यात येईल, असे आवाहन जालना शहर महानगरपालिकेचे आयुक्त श्री संतोष खांडेकर यांनी केले आहे.